नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आताची सर्वात मोठी बातमी. लातूर जिल्हा रुग्णासाठी माझं लातूर परिवार आक्रमक. सलग दुसऱ्या दिवशी प्रतिकात्मक भीक मागो आंदोलन. लातूर शासनाने लातूर जिल्हा रुग्णासाठी मंजुरी दिली, अध्यादेशही काढला, पण जागेचा निधी दिला नाही. माझा लातूर परिवाराच्या वतीने शासनाचा निषेध करत प्रतिकात्मक भीक मागून निधी संकलन करण्याचे आंदोलन सुरू केले आहे. सलग दुसऱ्या दिवशी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला तृप्ती देसाई यांनी पाठिंबा देत आंदोलनात सहभाग नोंदवला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, कृषीमंत्री, आरोग्यमंत्री यांच्यासह स्थानिक आमदार, खासदार यांचे मुखवटे घालून मागितली भीक. लातूर जिल्हा रुग्णासाठी भीक मागत निधी संकलन हे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात येत आहे. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, कृषीमंत्री, आरोग्यमंत्री जिल्हा रुग्णासाठी लातूरात भीक मागत होते. आज या सर्वांसोबत स्थानिक जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार भीक मागत होते. या प्रश्नी लातूरकरांना फसवत असलेले पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री भीक मागताना हलगी वाजवत असलेले दृश्य लातूरकर बघत होते. शहरातील अशोक हॉटेल ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्यावर प्रतिकात्मक भीक मागून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा देत तृप्ती देसाई यांनीही आंदोलनात सहभाग घेतला. शासनाने लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी त्यांनी केली.
अरे भीक द्या, भीक द्या. अरे भीक द्या, भीक द्या. अरे भीक द्या, भीक द्या. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अजित दादा भीक द्या. अरे अजित दादा, आरोग्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, लातूरचे आमदार, अरे आरोग्यमंत्री, जिल्हा रुग्णालयाला, अरे जिल्हा रुग्णालयाला कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? भीक द्या, भीक द्या. अरे भीक द्या, भीक द्या. अरे भीक द्या, भीक द्या. अरे भीक द्या, भीक द्या.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.